हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलवडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ सत्यनारायणची पूजा होती आमची बाप्पाची. तर आता रात्रीचे 12:30 12 काहीतरी वाजलेले. तर म्हणलो की उद्या जेवण होतं सर्वांनाच, म्हणून आम्ही रात्रीचंच सगळं वाटण वगैरे करून ठेवलं, कारण की मग सकाळी खूपच उशीर झाला असतं आणि मग परत पुरणपोळी होतं, प्रसादी करायची असते, त्याच्यामुळं आम्ही रात्रीच वाटण वगैरे करून ठेवलं. मी दाखवते तुम्हाला, जर कदाचित टाईम दाखवला असेल, शूट केला असेल तर रात्री 12 12:30 काहीतरी वाजलेले. तर इथे फक्त आम्ही वाटण करून ठेवलेलं, कांदा वगैरे खोबरं वगैरे सगळं कटिंग करून वाटण करून ठेवलं. बाकीचं जे आहे ते उद्या. तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही बिलकुल, तर सबस्क्राईब पहिलं करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली व्हिडिओ. पूर्ण पूजेचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि भजनचा तर मी आधीच टाकलेला आहे. तर चला पुढे. तर पाहू शकता पावणे नाही 12ला 5 कमी आहेत. तर इथे जे पत्रावले असतात ना ते थोड्यांना स्मेल करतात, म्हणजे वास येतो त्यांचा, एकात एक भरून पॅक केलेले असतात ना, त्याच्यामुळे आम्ही सुट्ट्या करून ठेवल्या. तर इथे मॉर्निंग नेक्स्ट डेची डायरेक्ट शूट घेतलं मी. तर इथे पूजेची तयारी पण चाललेली, इथे प्रसादाची तयारी चाललेली. तर इथे आम्ही बरोबर 1.25 किलोची प्रसाद, आणि पूजेला 1.25 किलोचाच प्रसाद लागतो म्हणा. एकीकडं आमटीसाठी डाळ लावलेली, एकीकडे पुरण शिजत होतं. तर इथे प्रसादी वहिनी करतायत. वहिनी म्हणजेच मोठ्या जाऊबाई माझ्या, खूप छान करतात त्या, खूप टेस्टी करतात.
हो बर, कोण आलं? बघा, बंद करू का प्रसादी?
बरं आहेत ना काका?
हो.
त्यांना हे
चंद्र गायकवाड तुमच्या जवळ असेल, चंद्र गायकवाड.
हा.
चंद्र गायकवाड.
हा हा हा.
आंबोली तुमच्या जवळ राहायला त्या.
हो, पहिले होते, आता ते खाली गेले.
स्टँडमध्ये.
आपल्याला काठी दिली. काढली होती
मी तो काढ
नाही, ती तिथं आहे ना. चला बघू आता.
आलो आलो.
हा, आता आपला आहे ना, आपला फॅन बंद करा आता. आता आपल्याला थोडासा त्रास झाला तरी जमल.
बबलू, अथर्व, आर्यन, बाबा तुझा.
आपण सत्यनारायण हे करू, नमस्कार घालताय, सकाळी एवढं जमेल. हे तरी तसं काही तेवढं नाही का?
आर्यन.
तुम्हाला नॅपकिन हात पुसायला घेतलेला आहे. बरं, ते भस्म द्या फक्त. भस्म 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 प्लास्टिकच्या पिशवीतला.
ती बघ बाबा, ती बघ किती
तीन बोटं लावा.
तीन बोट.
1, 2 आणि 3. Okay okay okay, काय प्रॉब्लेम नाही.
बाबांची बॅग काढा तिथून.
ओम नमो शिवाय. भूर्भुवः स्वं तस्त विष्णुवर्ण मुळांना स्पर्श करायचा पाणी. भूर्भुवः स्वं तस्त विष्णुवर्णं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्रीखंडचंद दिव्य गंगाडे विलपेन सुरश्रेष्ठ सर्व सौभाग्यदायिनी सुवर्ण सुवर्ण भस्मालंकारं समर्पयामि. ओम नमो शिवाय भूर्भुवः स्वं. तुम्हाला डाव्या हाताने उजव्या हाताने पाणी घ्यायचं आहे.
नमस्ते, नमस्ते नाही.
पोळी पोळी घेतलं. हां, आणि तुम्हाला आहे ना 3 वेळा पाणी प्यायचं आहे. 3 वेळा तुम्हाला पाणी घेतलं.
घ्या, पहिलं घ्या पाणी. ओम नमो शिवाय केशवाय नमः. या, हा, हा. तुम्ही नाही काय बोलायचं, असं तीन वेळा तुम्हाला पाणी प्यायचं. ओम नमो शिवाय केशवाय नमः. ओम नमो शिवाय त्रिविक्रमाय नमः. ओम नमो शिवाय श्री संकर्षणाय नमः. हा, बस. आता तुम्हाला पाणी तामाना सोडायचं. तामाना म्हणजे डिशमध्ये. परत परत तीन वेळा तसंच पाणी प्यायचं. ओम नमो शिवाय केशवाय नमः, त्रिविक्रमाय नमः, संकर्षणाय नमः. आता पाणी तीन वेळा, तिसऱ्यांदा पाणी त्याच्यामध्ये सोडा. मधुस्नान समर्पयामी. थोडी साखर सोडा. ईक्षदंड पूर्व दिव्य शर्करा शर्करा स्नान समर्पयामी. ओम नमो शिवाय श्री महागणपती महागणपती देवताये नमो नमः. ते तिकडचं पाणी आहे बघा, त्याच्यात पाणी थोडं थोडं आपण नाही का देवाचं ताट थेंब थेंब पाणी सोडतो. ओके. ओम नमो शिवाय. ओम भद्र कर्णवी शृणुयाम देवा भद्र पश्येम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते.
आर्यन इकडे बघ, आर्यन हे बघ, आर्यन स्माइल.
संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमो नमः, प्रद्युम्नाय नमो नमः, अनिरुद्धाय नमो नमः, पुरुषोत्तमाय नमो नमो नमः, अधोक्षजाय नमो नमः, नरशाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, श्री हरे नमः, श्री कृष्णाय नमो नमः. ओम श्री प्रणवाशा परम ब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैव गायत्री छंद प्राणायाने विनियोग. ओम भूर्भुवः स्वं. याचा अर्थ असं काय होतो की आपण आपल्या डोक्यातली टोपी दुसऱ्याला द्यायची नसते. बस. महागणपती देवताय नमो नमः. दीप देवताय नमो नमः. घंटा देवताय नमो नमः. शंख देवताय नमो नमः.
ती बाईक क्लासची गेम चांगली आहे.
हे कर ना, हाय कर. Hi guys, please share, comment, subscribe.
कळलं का?
वसुने नमः. वसुमंशाय नमः. सत्याये नमो नमः. समात्मने नमो नमः. गिळताना गिळताना तुळशीपत्र ते पाणी ह्याच्यात सोडा. तुळशीपत्र हातात घ्या, तुळशीपत्र थोडी घेऊन टाका. ओके, त्या प्रसादामध्ये सोडा. ओके, ठीक आहे. अगरबत्ती ह्याला अशी ओवाळा. डाव्या हाताने घंटी घ्या, पंचामृत आणि पातेल्यामध्ये गंगा, हा खड्डा खड्डा मारा. ओके, मारा नो, सॉरी, वाद वाद ठेवले. आता तुम्हाला त्या पाणी तांब्यामध्ये सोडायचं नाही, प्रसादाच्या आतमध्ये सोडायचं नाही. नाव घ्यायला लागल.
संतोषी मातेच्या गळ्यात मोत्याची सरी, विकास भारकरांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
धन्यवाद. मंडळ आपलं आभारी आहे.
वाटी खडीसाखरेचे खडे, सुहास भारकरांचे नाव घेते सत्यनारायणापुढे. मम्मी तू घे. काय ग नाव घे. आई तुम्ही घेता? आई घ्या एक नाव घ्या. आता आई आठवपर्यंत घ्या. हा घ्या, काय पण घ्या.
काय? देव जय देव जय श्री रंग राव स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू पुरवला. जय देव जय देव देवी जैसे सागर मंथन केले, रामाने अवचित सापडले, ते प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, नाथनाथे आम्ही करुणा विस्तारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुर देव जैसा सुरवरी सुरवरी स्वर्गे तारक संजीवनी. जय देवी जय देव निर्गुण तुझ पाता सुधरते नाही काही सपरी परंतु न बोले काही, साई करता पडलो प्रवाही.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सत्यनारायण भगवान की जय, गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
वासुदेव हरी.
मी आरती घेतली का सगळ्यांनी? हा, हा. हा, मी तेच म्हणतोय, तुम्ही आरती घेतली का? म्हणजे मला तसं पुढची प्रोसेस चालू करायला ना. हा.
हे आरती घ्या गं, दे बाबा तिकडे.
मला सांगते.
ए, नको.
ह्याच्यामध्ये, सगळ्यांमध्ये, सगळ्यांमध्ये. चला. चालेल? सगळ्यांनी फुलं सोडली? चला, आपण नैवेद्य आपण बघू आता.
हां, पुरणपोळी. थांब, आणते. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की न विसरता क्लिक करा. आणि पूर्णपणे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यानंतर भजन झालं, तर भजनाची व्हिडिओ मी आधीच टाकलेली आहे. तर thank you.